काय होतं, पुढे जरा थांबलं ना तर मागचे हॉर्न वाजवायला सुरुवात करतात. हेच मुंबईचं मला काय कळत नाही. आणि
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
एक रिक्षावाल्यांचं असतं, रिक्षावाल्यांना आतमधल्या रोडला भाई झापझूप झापझूप जात असतात आणि हायवेला आले ना का ते शांत होतात. त्यांचं मला हे एक कळत नाही. ह्या लाईटीचा थ्रो ना थोडा वरती घ्यायला पाहिजे. कधी घेणार आहे माझं मला माहिती आहे. वाव यार, रोड बघितला ना जरासा खाली तर भाई अंगात वारच भरत आहे. हेही सवय माझ्या ना खूप वाईट आहे आणि कधीतरी मला प्रॉब्लेम देऊ शकते. काय भाई माझं मीच बोलतोय असं, ती सवय घालवली पाहिजे. माझ्या अंगी पण ती सवय आली ना तर मला असं वाटतं कधी कधी की चुकीची गोष्ट आहे. ही संगत कशी असते माहिती आहे का तुम्हाला? जेव्हा तुम्ही एका हायपर ग्रुपसोबत नेहमी राहता ना तेव्हा ती संगत तुमच्या अंगी भिनते, भिनून राहते. अरे असं नको व्हायला, कारण या आतमधल्या रोडला कोण कुठून कसं येईल काही सांगू नाही शकत. थोडा थ्रो वरती घेतला ना तर प्रॉपर होऊन जाईल. प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे काय, येल्लो जर वरती गेलं ना व्हाईट पूर्ण समोरच्या फेसवर जातात. तुम्हाला मी व्हाईट दाखवतो, हे बघा आत्ता व्हाईट प्रॉपर आहे, नाही तर व्हाईट ढगात. आज ट्रॅफिक असे वाटते. काय होतं, पुढे जरा थांबलं ना तर मागचे हॉर्न वाजवायला सुरुवात करतात. हेच मुंबईचं मला काय कळत नाही. आणि एक रिक्षावाल्यांचं असतं, रिक्षावाल्यांना आतमधल्या रोडला भाई झापझूप झापझूप जात असतात आणि हायवेला आले ना का ते शांत होतात. त्यांचं मला हे एक कळत नाही. आतमधल्या रोडला भाई त्यांना कट मारतात, काय फ्लॅशिंग देतील भाई, त्यांना एवढी जागा पाहिजे असते ना, काय माहिती कोणती इमर्जन्सी असते, ॲम्ब्युलन्सपेक्षा जास्त इमर्जन्सी असते त्यांना. आणि हायवेला आलं ना का थंड होतात. याचा मला अजून काय पत्ता लागला नाही काय. तर कसं काय मंडळी, सर्व मजेत ना? सर्वांना सुप्रभात. तर माझं नाव विशाल आणि the Romeo या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप दिवसानंतर स्वागत. आणि सकाळचे वाजले 6:47, आपली शिफ्ट आहे 7ची. तर आपण पोहोचू शकतो का? तुम्हाला काय वाटतं? पोहोचू शकतो पण टायमावरती नाही.
थोडी थंडी मला लागते असं का वाटतंय? तर आज मी हुडी नाही घातले, आज नॉर्मल एक जॅकेट घातले असं मला वाटतंय. बघा मला कुठे जायचं आहे I don't know, एवढा हॉर्न का देतोय? ओके, तर हा रोड आता पहिल्यापेक्षा थोडाफार असा खड्डे भरून भरून नीट केला, ते पण खड्डे यांचे प्रॉपर नाही आहेत. मला एक समजत ना, हे जे खड्डे भरतात, जे काही करतात, त्यांची लेवल का नाही करत हे मला हे समजत नाही. बघा ही यांची लेवल, कुठल्या लेवलचं तुम्ही काम करता? थर्ड क्लास लेवलचं काम करा तुम्ही, कुठली थर्ड क्लास भाई. हे बघा, हे काय म्हणू काय म्हणू, हे बघा. हा भाई, हे बघा, जसं तुम्ही ना आरे कॉलनीच्या आसपास येता ना तसं तुम्हाला थंडी लागायला सुरुवात होते. जरा मिरर करूया आपण set. Okay, good brother, good. ॲक्च्युअलमध्ये ना इथून आतमध्ये जायला एंट्री आहे, पण लोक तिकडून का घुसतात ना मला हे समजत नाही. इथून दुसऱ्याला टेन्शन ना स्वतःला टेन्शन, प्रॉपर एकदम सरळ सरळ. अरे यार, यांची रोड काय आहे रोड आहे भाई. काय झालं, नायवीला जातं, नायवीला. तू मेरी मोहब्बत है, नको बाबा, मोहब्बतचा विषय नको, सब वो मोह माया है. तू मेरी मोहब्बत है पर मुझे वो पता है सब मोह माया है. <laughs> क्या क्या लिखा रे इसी तूने, क्या लिखा. जब कानडा राजा पंड. अरे भाई, ग्रीन सिग्नल लागलाय, मी असं काय करतोय? <laughs> भाई मी सिग्नल पण विसरलो. म्हणजे काय सीन आहे माहितीये काय, हे लोक क्रॉस करतात ना, मी म्हटलं असं काय होतंय बोललो, मला लक्षातच ना आलं भाई. मी काहीतरी ना आठवत होतो आणि ग्रीन सिग्नलला मी थांबलो, कारण तो मुलगा शाळेला जात होता ना, तर मी म्हटलं असेल सिग्नल म्हणून तो जात असेल. आई शपथ भाई, मागचा येऊन कोणी भाई जोरात शिव्या नाही घातलं ना मला. काय चाललंय विशू, तुझं नॉलेज जरा उलट झालं. रेडला जायचं, ग्रीनला थांबायचं, मलाच काय समजलं नाही मी काय केलं अक्षरशः तिथे. काय मलाच हसायला येतं माझ्यावरती. चला ठीक आहे. वाव, तुम्हाला माहिती आहे का हा सिग्नल का दिला? कोणी कोणी म्हणतं की राईट साईडून ओव्हरटॅक करण्यासाठी दिला आहे, कोणी कोणी म्हणतं की त्याला राईटला जायचं आहे. काय सीन काय असेल याचा नेमकं सांगू शकता? ज्याला कोणाला कळलं असेल ना त्यांनी कमेंट करा आणि सांगा या सिग्नलचा अर्थ काय. आता तो लेफ्टला गेला तेव्हा त्यानं लेफ्ट सिग्नल दिला, मग त्याचा अर्थ काय की तो लेफ्टला जाणार की मागच्याला लेफ्टने ओव्हरटॅक करायला सांगतोय?
ना भाई, माझा एक ब्लाइंड स्पॉट पडला यार, मला लावायचा. आता हा ब्लाइंड स्पॉट आहे ना, मी इथे लावणार आहे, म्हणजे मस्तपैकी मी दिसणार. आणि विदाऊट ब्लाइंड स्पॉट मला वाटत नाही आता मला सवय झाले ना तर ब्लाइंड स्पॉट मला लागेलच भाई. किती युजफुल आहे, तुम्ही एकदा ना यूज करून बघा. ज्यांना कोणाला वाटत असेल ना काय ब्लाइंड स्पॉट ब्लाइंड स्पॉट करतोय, एकदा यूज करा प्रॉपर. आता मी इथे का लावलं माहिती आहे का, ही जी शेड आहे ना आपण मोस्टली यूज नाही करत. हा जो कोपरा आहे तो मोस्टली आपण तो कोपरा यूज करतो, कारण बघताना पहिलं नजर आपली तिकडे जाते. ओके, कारण इकडचा व्ह्यू अडकला नाही पाहिजे, कारण ही टोक म्हणजे एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. त्याच्यामुळं मी ह्या इथे लावलं की माझं लक्ष इथे जाईल आणि जर लांबची मला व्हेकल्स बघायचे असतील तर माझं लक्ष इकडे जाईल. आणि इथे जर मी लावलं असतं ना पुन्हा ब्लॉक झाला असता तो एरिया. ओके, कारण हा एरिया जो आहे ना तो काय कामाचा नाही. मोस्टली हा एरिया आपण यूज करतो मागची गाडी बघताना. ओके, आणि ब्लाइंड स्पॉट काय करतो, एकदम तुमच्या नियरेस्ट कोण असेल ना एकदम जवळ, तर तो तुम्हाला ब्लाइंड स्पॉटमध्ये दाखवतोच दाखवतो. आणि तुम्हाला माहिती आहे ब्लाइंड स्पॉट पुन्हा वाईड अँगल आपल्याला क्लिअरिटी देतो. भाई खूप म्हणजे खूप कामाचं तर आहे भाई, असं तर म्हणू नाही शकत वेस्ट ऑफ मनी.
Hey, y'all, come look at this.
Direct बंद. आता वाटत नाही मला चालू होईल लवकर. झाले कुठं भाई, लक्ष कुठं येतं, जातो कुठं भेंद्रे. अरे जा ना तिकडे भाई, तुला जायचंच नाही.